गोदातीरी गौतमाच्या विश्वकल्याणाचा अमृतबिंदू ज्या काही थोर रत्नांना लाभले त्यातीलच एक दयाचा सागर असणाऱ्या कृतीशील समाजसेविका म्हणजे कैलासवासी सुशीला दा दाई शंकरराव काळे म्हणजे आपल्या सर्वांच्या लाडक्या माई तर माई या शब्दाची फोड करून जो अर्थ प्राप्त होतो ना तो असा मा म्हणजेच माता आणि म्हणजे ईश्वर म्हणजे माईत आपल्या माता आणि ईश्वर या दोघांचेही रूप सांगवलेले असून त्या आपल्या मार्गदर्शिका ठरल्या

माई नगरला आणि एकोणाचाळीस रोजी गोबरगाव तालुक्यातील शुक्लेश्वर मंदिरात ऑगस्ट महिन्यातील तिसऱ्या सोपारी अतिशय साध्या पद्धतीने पार पडले आणि आता आता ही जगताप घराण्याची सुकन्या काळे घराण्याची स्कूल म्हणून ते म्हणतात ना एका यशस्वी पुरुषाच्या

माई तुम्ही झाल्या मुलींच्या शिक्षणाची जीवनदायी मुलींच्या शिक्षणाची जीवनदायी आणि अशा या आपल्या सर्वांच्याच लाडक्या माई एकोणावीस जानेवारी एकोणावीसशे नव्याण्णव रोजी आपल्या सगळ्यांना सोडून अनंतात विलीन झाल्या माझ्या आणि तुमच्या सारख्या हजारो विद्यार्थी हळहळला अख्खा नगर जिल्हा हळहळला आणि ना। म्हणून म्हणावेसे वाटते माई आधी शक्ती होत्या माई प्रभूची भक्ती होत्या माई आधी शक्ती होत्या माई प्रभूची भक्ती होत्या काळे साहेबांच्या शक्ती होत्या काळे साहेबांच्या शक्ती होत्या आणि आजच्या युगाच्या सावित्री होत्या आजच्या युगाच्या सावित्री होत्या माझ्या या प्रेरणादायी व्यक्ती महत्वास पुन्हा एकदा अभिवादन करते आणि माझ्या विचारांचे मंथन थांबून माझ्या वाणीस विराम देते जय हिंद जय गोमी